500 वर्षाचं आपलं रामाचं मंदिर जे होतं, त्या मंदिराची प्रतीक्षा संपवण्याचं काम देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कोर्टाच्या निकालानंतर केलं. आणि 22 जानेवारीला सगळा देश, देश काय सगळं जग भक्तिमय झाला होता की नव्हता झाला? झाला होता ना? स्वतःच्या पैशातनं झेंडा विकत घेऊन तुम्ही घरावर लावला होता की नव्हता लावला? लावला होता ना? बोला जय श्रीराम. मग आपली प्रतीक्षा संपवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांनी फक्त रामाच्या मंदिराचं उद्घाटन नाही केलं, रामाच्या मूर्तीचीही प्राणप्रतिष्ठा नाही केली. त्यांनी समस्त आपल्या 140 करोड देशवासियांच्या आस्थेची प्राणप्रतिष्ठा केली, आपल्या अस्मितेची प्राणप्रतिष्ठा केली, आपल्या सभ्यतेची प्राणप्रतिष्ठा केली, आपल्या परंपरेची प्राणप्रतिष्ठा केली. आणि ही गोष्ट आपल्यासाठी स्वाभिमानाची आहे. एक राम का मंदिर, दुसरा कमल का फूल. आणि म्हणून मोदीजींनी जो संकल्प केलेला आहे abkibaar400paar, त्या संकल्पामध्ये आपण सगळ्यांनी आपल्या मताची शिट्टी टाकून मोदीजींनी केलेला संकल्प हा सिद्धीस नेण्यासाठी आपलं योगदान द्यावं, अशा प्रकारची आग्रहाची विनंती आपल्याला करतो. मोदीजींनी संकल्प केला abkibaar400paar, त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं जोडतो, abkibaar400paar, उसमें एक Kapil Patil खासदार.